संघर्ष फास्ट न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
बरोबर साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
उमेदवार भेटला आपल्याला.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
बरोरा साहेब आगे बढ़ो.
केंद्रावर जाऊन पांडुरंग महादू बरोरा यांना मत देऊ तुतारी रे.
प्रचंड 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 नको वाले समोर नको, खोटं नको वाले समोर नको, जनतेला लुटणार चोर नको, जनतेला.
महाविकास आघाडीचा.
विजय असो.
बरोबर साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
लक्षात ठेवा, यासाठी त्यांना ठेवा, मुलांना ठेवा, लक्षात ठेवा.
बरोरा साहेब आगे बढ़ो.
महाविकास आघाडी सरकारनं केलं ग बया. इकडे तिकडे मागच महागाई वाढली ग बया, इकडे तिकडे मागच महागाई वाढली ग बया. या माहिती सरकारने काय केलं? बया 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 बया, एवढं महायुती सरकारनं केलं ग बया. जिकडे तिकडे मागच महागाई वाढली ग बया, जिकडे तिकडे मागच महागाई वाढली ग बया, जिकडे तिकडे. महाविकास आघाडीचा, बरोबर साहेबांचा.
हो निलेश राव.
पांडुरंग माधुबरोबर साहेबांना प्रचंड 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 बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा.
पांडुरंग बरोरा यांनाच निवडून द्या. पांडुरंग
बंधुशिवाय गोल.
इथे टाळ्या वाजवून स्वागत करायचं. बाबांचा सत्कार आणि स्वागत सन्माननीय आपले उमेदवार पांडुरंगजी बरोरा साहेब यांनी केलेला आहे. त्याच्यानंतर तालुका अध्यक्ष सन्माननीय दिलीपजी पाटील, रोहिदासजी पाटील, कॉम्रेड प्रकाशजी पाटील,
महाविकास आघाडीचा रामकृष्ण हरी.
महाविकास आघाडीचा.
संपूर्ण बघायला गेलं साडेचार एकर जमीन आहे, ती सावकाराची जमीन आहे. आणि साहेब ती जमिनीवर आमची ह्या आता बसलेल्या सरकारने, हे सरकार मिंदे सरकार जे बसलेलं आहे, यांनी हे वाढवण बंदरसाठी ह्या जमिनीतली जी माती आहे हे भरावासाठी वापरण्याला वापरणार आहेत. या संदर्भात या संदर्भात या लोकांना आपला विरोध आहे आणि कायमचा विरोध राहणार आहे. आणि ह्या या पूर्ण विषय आहेत परत सांगायचं आहे, या मोदी सरकारने चौसष्ट हजार कुटुंबियांना, त्याच्यामध्ये आपला पण एक कुटुंब असेल, यांना हाकलून लावण्याचा आदेश काढलेला आहे. म्हणून हे जे येणारे आहेत यांना सरळ की बळ करून सोडलं पाहिजे. या परिसरामध्ये इथे फक्त तुतारी वाजली पाहिजे, इथे दुसरं कोणी आलं नाही पाहिजे. टक्के मतदान होणार आहे ते आपल्या इथूनच होणार आहे. आम्ही सीपीएम वाले असेल, काँग्रेस वाले असेल, आय काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, सर्व एकीने राहणार आहेत. आणि आपलं जेवढं पण मतदान आहे तेवढं मतदान उतरवणार पूर्ण वाडा तालुक्यामध्ये, पूर्व परिसर असेल, सर्व.
त्याच्यानंतर सचिन सुतार हा सुद्धा इथे आपल्याकडे प्रवेश पक्षामध्ये स्वागत आहे. त्यांना आपण मित्रमंडळीसह चांगल्या प्रकारचा तुतारीचा दोन नंबरचा बटन. सरपंच इथं आहेत, उपसरपंच आणि सर्व सदस्य. मत देऊ.
बरोबर साहेब आगे बढ़ो. रामकृष्ण हरी.
अरे भाऊ, काळा पडला, काळासा पडला.
दवा मिळला का नाही?
प्रिय माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनी इकडे लक्ष असू द्या. बंधू आणि भगिनींनी इकडे लक्ष असू द्या. शहापूर वाडा विधानसभा मतदारसंघ.
आली हो गाडी महाविकास.
सांगतो बंधू.